आणि केंद्र स्तरावर पण आपला नंबर आला. त्यानंतर बीट स्तर आणि तालुका स्तरावर सुद्धा या पथनाट्याने अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. तुम्ही म्हणाल शिवाजी महाराजांच्या इथे संविधानाचं काय, तर शिवाजी महाराजांनी दिलेला न्याय, स्वातंत्र्य, समता, जिजाऊंची शिकवण असेल, संतांची शिकवण, सावित्रीबाई, ज्योतिराव फुलेंचे विचार, शाहूंचे विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा महान मोठ्या व्यक्तींचे विचार आणि त्यांची वृत्ती, त्यांचं आचरण, त्यांची कृती, त्यांचे नियम आणि त्यांचे कायदे या सगळ्यांचा अवलंब करून आपलं भारतीय संविधान पूर्ण झालेलं आहे. भारतीय संविधान निर्मितीला आणि संविधानापासून आपला कारभार सुरू झाला त्याला पंच्याहत्तर वर्ष झालेली आहेत. त्यानिमित्त रायगड जिल्हा परिषद शाळा उसर्ली खुर्दचे विद्यार्थी आपल्यासमोर सादर करत आहेत पथनाट्य आणि याचे कलाकार आहेत रिशिता, प्रियंका, राणी, नाजमा, सर्वदा, जीविका, सोनल, दीक्षा, दिव्या आणि त्याच्यानंतर जीविका, जान्हवी. पथनाट्य भारताचा प्राण आहे संविधान.
नमस्कार. भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहे. या अमृत महोत्सवानिमित्त आम्ही एक छोटेसे नाटक सादर करीत आहोत. त्या नाटकाचे नाव आहे भारताचा प्राण आहे संविधान. स्टार्ट. भारताचा प्राण
भारताचा प्राण आहे संविधान, भारताचा
प्राण आहे संविधान.
संविधान, तयाला जाणून घेई घेई, तयाला जाणून घेई घेई.
प्रियंका,
चला, तुमचा पगार आलाय, पगार घ्यायला रांगेत उभं राहा. हे घे तुझे पाचशे रुपये, हे घे तुझे तीनशे रुपये.
अगं पण मला पाचशे आणि तिला तीनशे का?
कारण तू पुरुष आहे आणि तू स्त्री आहे म्हणून.
ना नाही नाही, सारखं काम सारखं पगार.
नाही, जे मी बोलेल तेच चालेल.
नाही नाही, संविधानाने सांगितलं आहे सारखं काम सारखं पगार.
चालेल, हे घे तुझे दोनशे रुपये. भारताचा प्राण
आहे संविधान, भारताचा प्राण
आहे संविधान,
तयाला जाणून घेई घेई, तयाला जाणून घेई घेई.
हे कोण आहे? हे काय आहे? तर आमचा रामाचा पुतळा आहे. नाही नाही, हे तर आमच्या येशूचा देव आहे.
नाही नाही, हे तर आमचा मुस्लिमांचा पुतळा आहे.
नाही नाही, हा तर आमच्या गौतम बुद्धाचा पुतळा आहे. नाही नाही नाही. अरे असं भांडू नका, चला आपण पाहूया.
इकडे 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 मॅडम, चला इकडे.
ही तर आपली भारत माता आहे. भारत माता की, भारत माता की. भारताचा प्राण आहे संविधान, भारताचा प्राण आहे संविधान. तयाला जाणून घेई घेई, तयाला जाणून घेई घेई. ए मुली, घास भांडी. नाही नाही, मला शाळा शिकायचंय, मोठं व्हायचंय. घास गपचूप भांडी. अहो हॉटेलवाले, तुम्हाला माहित आहे का लहान मुलांना कामावर ठेवणे काय ठेवणे कायद्याने गुन्हा आहे, तुम्हाला जेल होईल. चल ग, आपण तुला शाळेत टाकू. संविधानाने दिले आहे शिक्षणाचा अधिकार. भारताचा प्राण आहे संविधान, भारताचा प्राण आहे संविधान. तयाला जाणून घेई घेई, तयाला जाणून घेई घेई. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मलाच वोट करा, मलाच निवडून आणा, मलाच वोट करा. हे घ्या तुमचे पैसे. आणि मलाच निवडून आणा.
नाही नाही, गुप्त मतदान करा. काम करणाऱ्या उमेदवारालाच मतदान करा. मतदान करा, मतदान करा, मतदान करा,
लोकशाही वाचवा. लोकशाही वाचवा. लोकशाही वाचवा. भारताचा प्राण आहे संविधान, भारताचा प्राण आहे संविधान. तयाला जाणून घेई घेई, तयाला जाणून घेई घेई.
नमस्कार, मी पंजाबी. नमस्कार, मी काश्मीरी.
नमस्कार, मी ओडिसी. नमस्कार, मी राजस्थानी.
नमस्कार, मी नमस्कार मी कन्नडी. नमस्कार, मी मराठी. नमस्कार, मी तेलुगू.
नमस्कार, मी कोकणी.
नमस्कार, मी गुजराती. नमस्कार, मी बंगाली. आपण जरी अनेक राज्यातील असलो तरी शेवटी भारतीयच.
भारताचा प्राण आहे संविधान, भारताचा प्राण
आहे संविधान, तयाला जाणून घेई घेई, तयाला जाणून घेई घेई. केम छे सारो छे? माझी भाषा गुजराती. नमस्कार, अमर भाषा बंगाली. नमस्कार, माझी भाषा पंजाबी. ब- बल्ले बल्ले, सत श्री अकाल. नमस्ते, माझी भाषा काश्मीरी.
તમે કેંટા છે? माझी भाषा ओडिसी. माझी भाषा राजस्थानी.
माझी भाषा मराठी.
वन्नक्कड, माझी भाषा तेलुगू.
मा नमस्कार, माझी भाषा कोकणी.
नमस्ते, माझी भाषा कन्नडी.
आपण सारे वेगळ्या भाषेचे असलो तरी आपण भारतीय. भारताचा प्राण आहे संविधान, भारताचा प्राण आहे संविधान, तयाला जाणून घेई घेई, तयाला जाणून घेई घेई.
चला आपण प्रास्ताविका समजून घेऊया.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्याचा व त्यांच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना, त्यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचा आश्वास देणारी बंधुता प्रबोधित करण्याचा संकल्पपूर्व निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः अर्पण अर्पण करीत आहोत. जय हिंद. बोला भारत माता की जय. वंदे मातरम.